सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. अजित पवारांच्या पगारात गेल्या पंधरा वर्षात किती वाढ झाली आहे, असा प्रश्न माजी आमदार बच्चू कडू यांनी केला आहे. शिवाय त्यांनी अजित पवारांचा वाढलेला पगारच सर्वांसमोर सांगितला आहे. अजित पवारांचा पगार दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार होता. आता अजित पवारांचा हाच पगार अडीच लाख रुपये आहे. दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार पगार असणारे अजितदादा अडीच लाख रुपये पगार घेतात, तर दुसरीकडे सहाशे रुपये मिळणाऱ्या दिव्यांगांना फक्त पंधराशे रुपये वाढवतात. लाज वाटली पाहिजे अशा शब्दात बच्चू कडूंनी टीकेची झोड उठवली आहे. अर्थभेद कसा केला जातो या विरोधात मैदानात उतरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार दोन जूनला पहिली सभा अजित पवार यांच्या घराबाहेर घेतली जाणार आहे. तिथे अर्थभेद नावाचं व्याख्यान करून अर्थभेद कसा केला जातो, बजेटमध्ये आम्हाला कसं मारलं जातं हे अजित पवारांच्या गावात जाऊन आम्ही सांगणार आहोत, असं कडू म्हणाले. त्यानंतर पंकजाताई मुंडे, बाळासाहेब पाटील, संजय राठोड यांच्या घरासमोरही असेच आंदोलन केले जाईल. या आंदोलनाचा भाग म्हणून Devendra Fadnavis यांच्या बंगल्यासमोर जाऊन मुक्काम करणार असल्याचंही ते म्हणाले.